व्यासपीठावर उपस्थित जिल्हा शिवसेना उपजिल्हा प्रमुख आदरणीय बारावकर साहेब, इतर दोन आपले जिल्हा संसाधन व्यक्ती काबरा सर आणि गवळी सर, त्याचबरोबर आपल्या आदर्श म्हणून उदयाला आलेल्या अंजलीताई, या सर्वांचं मी आभार मानतो. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपल्या सर्वांचा आभार मानतो. विशेषतः आपण आज एकदा बोलणार, नंतर ते विसरू नये म्हणून ते स्मरणात ठेवण्यासाठी उपस्थित असलेले आमचे मीडिया सेल, प्रसारमाध्यम यांचेही खास आभार. मित्रांनो, प्रथमतः आपण या ठिकाणी स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा यासाठी की ही जी जागा आज आहे, या जागेचं उगमस्थान आहे आदर्श बाजार व्यवस्था. याच ठिकाणी 2012 साली सर या ठिकाणी मी सर्व्हिसला होतो, याच कार्यालयामध्ये. तर त्यावेळेस शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेली बाजार व्यवस्था म्हणजे आदर्श बाजार व्यवस्थेचा उगम आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि तो 2012 पासून आम्ही सतत चालवलो आहे. गेल्या 2 वर्षापासून त्याची प्रचार प्रसिद्धी मोठ्या प्रमाणात करतो आहे. एखादी गोष्ट जर वारंवार आपण एखाद्याच्या मनावर ठसवली तर निश्चित माणूस त्या पद्धतीने तो ऐकतो. एखाद्याला खराब व्यक्ती म्हटलं सगळे लोक त्याच्याकडे खराब म्हणून पाहिलं जातं, एखाद्याला चांगलं म्हटलं तर सगळे लोक त्याच्याकडे चांगलं म्हणून पाहिलं जातं. आणि म्हणून तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी हे आपल्याला सगळं माहीत असताना आपण मात्र अजून जागा झालेलं नाही. आणि मग हे जागा होण्यासाठी वारंवार आता आपल्याला हे असे कार्यक्रम घ्यावा लागतात. आणि मग एकाच योजनेवर छोटीशी योजना की त्याच्यावर एक पूर्ण कार्यशाळा, हे तर आपण 2-3 तास बसणार आहोत, पाक 2 दिवस 4 दिवस कार्यशाळा होऊ शकते, 8 दिवस कार्यशाळा होऊ शकते. कोणतीही गोष्ट लहान नाही, पण वेळात वेळ काढून आपल्याला छोटंसं काहीतरी देता येईल, या माध्यमातून आपल्याला काहीतरी फायदा करून घेता येईल, आणि या दृष्टिकोनातून आमचा हा छोटासा प्रयत्न आहे सर. नाही तर मग गप्पा गोष्टीला 50 लोक आले भरपूर झाले, गरज नाही 200 लोकांची आहे, गरज नाही 500 लोक बोलवायचे, तेवढं बजेटही नाही राहत. आणि आमचा कार्यक्रमच बिना बजेटचा असतो बारावकर सर, आम्ही बजेट पाहतच नाही कधी, आणि बऱ्याच वेळा आम्हाला बजेटचं कमतरताही भासत नाही, कारण आपल्यामध्ये दाते पण तेवढे आहेत. मित्र, यामध्ये प्रथमतः सुरुवात करण्याच्या अगोदर एक लेक्चर आपलं थांबलेलं आहे सुरुवातीचं, ते काही कारणास्तव येऊ शकले नाही आदरणीय गोरे सर, तर त्यांचं हे काढणी पश्चात अन्न प्रक्रिया तंत्रज्ञान हा एक विषय आहे, त्याच्यावर 5 मिनिटं बोलेल आणि बाकी उर्वरित जे आहे जे आपल्याला पाहिजे, ताईंनी सांगितलं पहिले तुम्ही मार्केटवर बोला, माझा विषयच मार्केट आहे. त्यामुळे आपण या काढणी पश्चात तंत्रज्ञानाच्या विषयावर आपण बोलणार आहोत. आतापर्यंत आपण उत्पादनाचं सगळं तंत्र शिकलेलो आहोत आणि असा कोण व्यक्ती नाही, अडाणी असो का शिकलेला असो, की ज्याला उत्पादन तंत्रज्ञान आता माहीत नाही. कमी अधिक असेल परंतु उत्पादन तंत्रज्ञान प्रत्येकाला माहिती आहे. पण काढणी पश्चात तंत्रज्ञान ते मात्र आम्हाला माहीत नाही. आणि ते काढणी पश्चात तंत्रज्ञान ज्याला अवगत होईल तो ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीचा मालक होईल. साधा सिंपल गोष्ट. हे जे आपण प्रोडक्शन करतो, आता कोणत्याही प्रकारची कंपनी असेल, कोणत्याही प्रकारची, मग ते औद्योगिक क्षेत्रातील कंपनी असेल, कृषी क्षेत्रातील कंपनी असेल, जे प्रोडक्शन करते त्या प्रोडक्शनवाल्याला नफा, निव्वळ नफा हा कमी असतो. परंतु त्याचं विपणन जे करते कंपनी, काही मार्केटेड बाय कंपनी असतात, काही प्रोड्युसर बाय असतात, बरेचसे आता अशा पद्धतीने चाललेलं आहे. आणि आमचं शेतकऱ्यांच्या बाबतीत तर असं आहे, सर्व प्रोड्युसर बाय, आम्ही मार्केटेड बाय कधीच केलं नाही. आणि म्हणून शासनाचा वारंवार वारंवार हा एकच ध्यास आहे की तुम्ही एकत्र या, बचत गट करा, कंपनी करा, FPC करा, FPO करा, परंतु आम्ही काही डोक्यात घ्यायला तयार नाही. त्याला कारण तसंच आहे, मुलगा शिकल्यानंतर तो डायरेक्ट काही डॉक्टर बनत नाही. 10वी 12वी शिकावं लागतं, नीटची परीक्षा द्यावी लागते, त्याच्यानंतर पुन्हा उच्च मार्क मिळावं लागतात, स्पर्धेमध्ये टिकावं लागतं, 5-5.5 वर्षा कोर्स करायचा, आता त्याला पण किंमत नाही, पुन्हा मास्टर डिग्री मिळवायची, मग डॉक्टर के पेशा. म्हणजे त्याच्या जो मेंदू आहे तो मेंदू घडवावा लागतो. इंजिनियरला तसंच, IT इंजिनियरला तसंच, शिक्षकाला पण तसंच. आमचा शेतकरी माणसाचा मेंदूच घडवला नाही, कारण जे शिल्लक राहिले ते शेतकरी शेतात राहिले आणि जे घडवले गेले ते कंपन्यात गेले, नोकऱ्यात गेले, उद्योगात गेले वगैरे. आणि शेतकरी जे राहिले ते आमचे शेतकरी बनले, कारण तो मेंदू घडवला नाही. तो मेंदू केव्हा घडला? जेव्हा त्याचे लग्नाचे वय जवळ आलं तेव्हा.
किंवा लग्न करायचं आहे आणि काय कमवतो, काय सांगायचं, काय काहीतरी कर, मग काहीतरी करतो आणि अचानक तो काहीतरी करतो. त्यामुळे अचानक काही उत्पादन तुम्हाला मिळू शकणार नाही. प्रत्येक गोष्टीला संयम आहे, प्रत्येक गोष्टीला प्रक्रिया आहे, प्रोसिजर आहे. त्या सिस्टीममधून तुम्हाला जावंच लागणार आहे. आणि म्हणून काळाची गरज आता अशी आहे, आपण बघतोय जेव्हापासून गॅट करार सुरू झाला तेव्हापासून जागतिकीकरणाचे वारे सुरू झाले आणि जसे जागतिकीकरणाचे वारे सुरू झाले आपला चलन फुगवटा पण चांगला झाला, लक्षात घ्या. आपली गरिबी पण दूर झाली. पहिले दिवस आता राहिले नाही. एक वेळचं अन्न खायची चिंता पहिले होती, आज ती राहिलेली नाही. आणि म्हणून या परिस्थितीमध्ये आम्हाला आता काळाच्या ओघामध्ये प्रक्रिया उद्योजक किंवा उद्योजक शेतकरी तयार करावा लागणार आहे आणि तो लहानपणापासून करावा लागेल. त्याचं शिक्षण आम्हाला द्यावं लागेल, घरामध्ये ते करावं लागेल. जोपर्यंत मुलगा शिकतो पाचवी दहावी बारावीपर्यंत काही शिकतात, काही ग्रॅज्युएट होतात. आता बरेचसे मुलं ग्रॅज्युएट होतात, परंतु शेताचं नाव मात्र कोणीही करत नाही. आणि आई वडील त्याच्यापेक्षा, त्या मुलापेक्षा आई वडिलांना